गुंडाविरोधी पथकाने गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील कवडे गार्डन बालाजी मंदिर रोड येथून मिळालेल्या गुप्त माहितीवरून सनी संजय कटारे याला ताब्यात घेत एक गावठी कट्टा व जिवंत काडतूस असा 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत कारवाई केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, गुंजाळ सगळे, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक अधाव, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील 15 ते 20 दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय DCP crime Prashant Bachhav sir, माननीय ECP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.